रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या सत्यकथेमध्ये आपलं स्वागत आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशा सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कथेला लाईक करायला विसरू नका. जगातील कोणत्याही जीवाला शरीर सुख चुकले नाही, पण आपल्या मानवाला याची काही नियम व मर्यादा लावलेल्या आहेत. जर एखादी महिला अर्ध्या वयातच विधवा झाली तेव्हा तिच्यासमोर तर आयुष्य जगण्याचं खूप मोठं आव्हान उभं राहतं, कारण तिच्यापुढे घर गृहस्थीसोबतच स्वतःच्या भावनांनाही सांभाळणे हे खूप मोठे अवघड काम होऊन बसते. तरी काही महिला स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, तर काही महिला आपल्या भावनांच्या आहारी जाऊन बसतात. एखाद्या विधवेने भावनांच्या आहारी जाणे हा काही आताच्या काळात मोठी बाब नाही, पण आपल्या भावनांच्या एवढ्या आहारी जाऊन फक्त आपल्या शरीर सुखासाठी एका पवित्र नात्याला कलंकित करणे किती योग्य आहे हे चुकीचं आहे. अशातच एका 5 मुलांच्या आईने फक्त आपल्या शरीर सुखासाठी त्यांच्या अविवाहित मुलाबरोबर शारीरिक संबंध सुरू ठेवणे हे ही चुकीचे आहे. अशीच एक गोष्ट आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील, जे एक 5 वर्षाची महिला विधवा झाली आणि तिने एका अविवाहित मुलाबरोबर शारीरिक संबंध सुरू केले. पण जेव्हाही महिलेच्या पुतण्याकडून मन भरले नाही, नंतर तिने शरीर सुखासाठी पैसे हवे वाटू लागले. पण पुतण्याकडून पैसे मिळत नसल्याने त्याला तिने दूर केले आणि दुसऱ्याच एका पुरुषाबरोबर शारीरिक संबंध करायला सुरुवात केली. पण तिकडे तिचा पुतण्या तिच्या देहाला चटवलेला होता. हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कथेला लाईक करायला विसरू नका. एक अंजली नावाची महिला होती. अंजलीचा 17 वर्षापूर्वी गावातीलच एका तरुणाबरोबर विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर जवळपास 15 वर्ष दोघांच्या संसाराचा चांगलाच बहर आला होता. दोघांच्या प्रपंचात 5 मुलेसुद्धा जन्माला आली. 5 मुलांच्या संसाराचा गाडा अंजली चालवत होती. घरामध्ये वयस्कर असलेले सासू सासरे त्यांच्याबरोबर राहत होती. अंजली आणि तिचा पती सर्व काही सुखात चालू असताना अचानक अंजलीच्या पतीला आजार जडला. आजार एवढा भयंकर होता की त्या आजारामध्ये अंजलीच्या पतीचे निधन झाले. नंतर एवढा मोठा संसाराचा गाडा चालवावा कसा हा प्रश्न अंजलीला पडला. पती सोबत होता तोपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होते, कारण पती हा मेहनत करून घरातील सर्व खर्च भागवत होता.
आता घरात काम करणारे कोणीच नव्हते, त्यामुळे घर खर्च कसा भागवायचा आणि वयस्कर सासू सासरे घरात असले तरी त्यांची थोडीफार कमाई होती, त्यांच्यावर कसा तरी संसार चालला होता. अंजलीचं वय 32 वर्ष होतं. तिचं अर्ध आयुष्य अजून कटायचं होतं. नवरा मेला आहे, त्यामुळे अर्ध आयुष्य कठीण आहे, तिला अवघड जात होतं. एकीकडे घरातील खर्चाचा प्रश्न आणि दुसरीकडे तिच्या शरीरसुखाचा प्रश्न तिला सतावत होता. त्यामुळे अंजलीने घराच्या शेजारी राहत असलेल्या तिच्या दिराचा मुलगा संदीप याच्यावर नजर टाकायला सुरुवात केली. संदीप हा वयाने 28 वर्षाचा होता. त्यामुळे अंजलीच्या खानाखुणा त्याच्या लक्षात आल्या. कारण अंजलीच्या खानाखुणा त्याच्या लक्षात आल्यानंतर अंजलीच्या पतीचे निधन झाल्यानंतर संदीप हा अंजलीच्या घरी येणं जाणं करत होता. त्यामुळे दोघांच्या नजरा भिडायला वेळ लागला नाही. अंजली ही शांत स्वभावाची होती, पण तिच्या मनात जी घालमेल चालू होती ती तिला शांत बसून देत नव्हती. कधी एकदाचे संदीप याच्याबरोबर शारीरिक संबंध करता येईल त्याचा ती शोध घेत होती. ज्या पद्धतीने ती संदीपला इशारा करत होती त्यावरून तिला खूपच घाई झाली असावी असा अंदाज संदीपला आला होता. संदीप यांनी देखील अंजलीच्या इशाऱ्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. एखादी महिला जर पुरुषाकडे वेगळ्या नजरेने पाहत असेल तर ती अगदी त्या पद्धतीनेच संदीपकडे ती पाहू लागली. कारण अंजलीचे हे चालू होते, अंजली ही चालून त्याच्याकडे येत होती. पण मग संदीपने देखील अंजलीला भोगल्याशिवाय सोडायचं नाही असं ठरवले. त्यापूर्वी अंजलीने संदीपबरोबर गप्पा मारायला सुरुवात केली. गप्पा मारत असताना अंजली संदीपच्या प्रेमात पडली. संदीप हा शेजारीच राहत होता, त्यामुळे दोघांच्या भेटी होण्यासाठी वेगळी जागा शोधायची गरज पडली नव्हती. दोघांचे फक्त म्हणायला प्रेम होते. जो काही कार्यक्रम करायचा होता त्यासाठी अंजली खूप परेशान झाली होती, खूप आसुसली होती. नवरा गेलेला 1 वर्षापेक्षा जास्त काळ झाला होता, त्यामुळे अंजली फडफडत होती. तिला आता एका पुरुषाची गरज भासू लागली होती. त्यामुळे तिने संदीपला जवळ केले. दोघांच्या गाठीभेटी झाल्यानंतर त्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. संदीपच्या घरात कोणीच नाही याचा अंदाज घेत अंजली एका दिवशी दुपारी संदीपच्या घरात गेली. संदीप हा देखील तिची वाट पाहत होता, कारण त्यांनासुद्धा आता अंजलीच्या शरीराचा अंदाज घ्यायचा होता. दोघांचाही जेव्हा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा दोघेही घाबरू लागले, कारण पहिलीच वेळ होती, त्यामुळे दोघेही लाजत होते. तरी देखील त्यांनी तो पूर्ण दिवस साजरा केला. नवरा गेल्यापासून अंजलीला आनंद मिळत नव्हता. तो आनंद आता संदीप याच्याकडून अंजलीला आज मिळाला होता.
पहिला दिवस पूर्ण केल्यानंतर त्यांचे अनेक महिने अशाच प्रकारे कार्यक्रम होऊ लागले. एवढे सर्व चालू होते तरी देखील घरच्या लोकांना काही माहीत नव्हते. सर्व काही सुरळीत चालू असताना अंजलीने आता संदीपकडे पैशाची मागणी करायला सुरुवात केली. कारण एक इच्छा पूर्ण झाली, पण घरात लागणारा खर्च, त्यासाठी लागणारे पैशाची गरज होती. त्यासाठी ती संदीपला पैशाची मागणी करू लागली. आतापर्यंत संदीप हा सर्व काही आनंदाने करत होता, पण पैशाची मागणी अंजली करू लागल्याने त्याने नकार दिला. माझ्याकडे पैसे मागत जाऊ नको असे तो अंजलीला म्हणू लागला. त्यामुळे अंजलीने त्याच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. संदीप आता अंजलीबरोबर इच्छा जरी झाली तरी तो काहीच करू शकत नव्हता, कारण ती आता सरळ सरळ त्याला टाळू लागली होती. काही काळ निघून गेल्यानंतर अंजलीने गावातीलच एका परपुरुषाबरोबर संबंध करायला सुरुवात केली. संदीप हा फक्त इच्छा पूर्ण करतो, मग पैशाचे काम कोण करणार, म्हणून अंजलीने दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर शारीरिक संबंध करायला सुरुवात केली. सदरील व्यक्ती हा अंजलीला पैसे देत होता, त्याचे काम सुखाचे शारीरिक संबंधाची भूकसुद्धा भागवत होता. ती बाब तेव्हा संदीपच्या कानावर पडली. त्यावेळी त्याने तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अंजलीच्या पद्धतीने संदीपबरोबर वागत होती, त्यामुळे संदीपला राग येत होता. पण अंजलीने आता तू माझी भेट घेऊ नको असं सांगितल्याने संदीपला याचा खूप राग आला होता. आता अंजलीचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल म्हणून त्याने प्लॅनिंग करायला सुरुवात केली. दिनांक 16 नोव्हेंबर शनिवारचा दिवस होता. संध्याकाळची वेळ होती. घरातील सर्व लोक झोपले होते. त्या दिवशी त्याने अंजलीच्या घरात प्रवेश केला. घरात जे दृश्य पाहिले त्यामुळे तो हादरून गेला, कारण एका परपुरुषाबरोबर अंजलीचे शारीरिक संबंध सुरू होते. घरात आलेला संदीप पाहून अंजली फार घाबरून गेली. तिच्याबरोबर असलेली व्यक्ती त्या ठिकाणाहून ताबडतोब पळून गेली. संदीपने अंजलीला काहीच न बोलता थेट तिच्या तोंडावर जबर मारहाण करायला सुरुवात केली. त्याचबरोबर सोबतच आणलेल्या धारदार शस्त्राने अंजलीचा सरळ गळाच कापला. अंजलीला एक शब्दही बोलता आला नाही. घरात सासू सासरे, 5 मुले गाढ झोपेत होती, त्यामुळे याबाबत कोणालाच काहीच माहिती झाली नाही. संदीप हा सर्व करून घराबाहेर पडला. जेव्हा सकाळ झाली त्यावेळी मुलांनी अंजलीला रक्ताच्या थारोळ्यात पाहिले, तेव्हा त्यांनी रडायला सुरुवात केली. त्यानंतर सासू सासरे उठले. आजूबाजूला सर्वत्र रडारडी सुरू झाली आणि अंजलीच्या अंगावरच अर्धवटच कपडे होते, त्यामुळे नेमका हा प्रकार काय झाला आहे हे कोणाच्याच लक्षात येत नव्हते. या घटनेची तात्काळ माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी दाखल झाले.
पोलिसांनी पंचनामा केला. त्यामुळे जो अहवाल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट होता त्यावरून अंजलीसोबत अगोदर शारीरिक संबंध केल्याचे स्पष्ट झाले होते. त्यानुसार पोलिसांनी चक्र फिरवायला सुरुवात केली. त्यावेळी गावातील जी व्यक्ती अंजलीबरोबर शारीरिक संबंध करत होता त्याला पकडण्यात आले. त्यानंतर त्याने संदीपचे नाव सांगितले, पोलिसांना सांगितले. त्यामुळे सर्व प्रकरणाचा भांडाफोड झाला. जो काही प्रकार केला होता तो संदीपनेच केल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी त्याला बंद करून गुन्ह्याची नोंद केली. प्रश्न पुन्हा अंजलीच्या कुटुंबाचा होता. घरात 5 मुले, सासू सासरे आता उघड्यावर पडले होते. तर मंडळी, या संपूर्ण घटनेचा तुम्हाला ऐकवण्याचा उद्देश कोणालाही त्रास देण्याचा किंवा कोणाच्याही भावना दुखावण्याचा.